कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या महारॅलीमध्ये उमेदवारी अर्ज भरायला जाताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री रवींद्र चव्हाण, रवींद्र पाठक व आपले महायुतीचे हजारो कार्यकर्त्यांबरोबर श्रीकांत शिंदे यांच्याबरोबर रॅलीमध्ये सहभागी होताना आपल्याला दिसत होते.
येणार नाहीये, कारण की आता जी मोदींची जी ताकद, लाट आणि जी ताकद शिंदे साहेब इथे गाजवत आहेत ते आपण म्हणजे आम्ही तर छोटे कार्यकर्ते आहोत, हे सर्वसामान्य जनतेला आता दिसतच आहे की महायुतीच्या महायुतीची ताकद आणि मोदी सरकार जे कार्य करत आहे आणि मोदींच्या मार्गदर्शनाअंतर्गत जे शिंदे साहेब महाराष्ट्रामध्ये जो विकास घडवत आहे, तसेच दिल्लीला जाऊन आमचे आदरणीय खासदार साहेब हे प्रत्येकाच्या मनामनावरती, प्रत्येकाच्या दिलादिलावरती राज्य करून गेलेले आहेत, हे आपण नाकारता येणार नाही. खरं बघायला गेलं तर हा उत्साह एका सणापेक्षा कमी नाहीये. बघायला गेलं तर श्रीकांत शिंदे साहेबांचं हे काम जे चाललेलं आहे, हे कामाचं आपल्याला पोचपावती आता इकडे दिसतच आहे. आणि शिंदे सरकारने आतापर्यंत दोन त्या देशामध्ये जे कारकिर्दी निभावलेली आहे ते मला नाही वाटत की आतापर्यंत कुठल्या सत्ताधीशांनी एवढं गाजवलेलं असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तरी श्रीकांत शिंदे महायुतीकडून तिसऱ्यांदा उमेदवारी त्यांची घोषणा झाली नाही, तरी ते उमेदवारी अर्ज आज भरत आहेत, तरी त्यांच्या पुढे काही आव्हान आहे?
नाही नाही आव्हान असं काय चित्र दिसत नाही. आता तुम्ही बघितलं असेल, तुमच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झाला असेल, लाखो हजारोंच्या संख्येने क्राऊड त्यांच्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आलेला आहे. ही एक नांदी असते की जेव्हा तुम्ही सभेसाठी, उमेदवारी अर्ज भरण्यासाठी, कार्यक्रमासाठी जेव्हा तुमची गर्दी होते, त्याच्यावरनं राजकीय तज्ञ अंदाज बांधतात की बाबा अं, हे कशा प- कशाचं फलित आहे. आणि मला वाटतं श्रीकांत शिंदेचा विजय झालेलाच आहे. फक्त एवढंच आहे की त्यांना लीड आपल्याला बघायचं आहे की जास्तीत जास्त लीड आपण कसा घेऊ शकतो, जास्तीत जास्त लीडच्या हिशोबाने त्यांना कसे निवडून आणू शकतो. आणि आव्हान वगैरे काही नाही. आव्हानाला अं, आपल्याला कोणाच्याबद्दल बोलायचं नाही, परंतु आम्ही समजतो की आम्हाला कुठल्या प्रकारचं आव्हान नाही असं. त्यामुळे फक्त आम्हाला लीडसाठी मेहनत करायची आहे, जास्तीत जास्त लीड, एक एक मत आम्हाला जमा करायचं आहे त्यांच्यासाठी. त्या पद्धतीने आमचं काम चालू आहे.
देशाचे पंतप्रधान उमेदवारासाठी प्रचार सभा घेताना आपल्याला दिसतंय, महायुतीला महाविकास आघाडीची भीती वाटते.
नाही नाही तो एक प्रचाराचा भाग असतो, कारण आमच्या आमच्या अजेंड्यावरती नरेंद्र मोदी हा चेहरा आहे, त्यांना पंतप्रधान म्हणून आपल्याला बसवायचं आहे. त्यामुळे लोकांची अपेक्षा असते, कार्यकर्त्यांची अपेक्षा असते अं, की मोदी साहेबांच्या सभा आपल्या परिसरामध्ये व्हावा. आता कल्याणवाल्यांची आमची प मागणी होती, तेव्हा ती अं, केली स माननीय मुख्यमंत्र्यांनी तसं हे केलं आणि म- दहा तारखेला मोदी साहेबांची सभा ठेवलेली आहे. मोदी साहेब हे ब्रँड आहे ना, ते महायुतीचं जे ब्रँड आहे, ते चेहरा आहे तो मोदी साहेब आहे. त्यामुळे त्यांचा प्रचाराचा भाग म्हणून ते सभा घेणार आणि ते घेत आहेत प्रत्येक ठिकाणी.